चालूच आहे.
ये तिकडे बाहेर.
जा ना पुढं.
नमस्कार. आज या ठिकाणी आपण आलेलो आहोत दादडे या ठिकाणी. आज देशभरात रामनवमीचा उत्सव सुरू आहे आणि याच धर्तीवर दादडे या ठिकाणी रामाचं मंदिर आहे आणि या ठिकाणी रामनवमीच्या निमित्ताने इथे सुद्धा रामनवमीचा उत्सव हा साजरा केला जातोय. आणि आपण बघतोय या ठिकाणी वारकरी संप्रदाय जो आहे यांनी आताच पालखी घेऊन आलेला आहे आणि इथं त्यांचा हरिपाठ आपले सुरू आहे. आणि आपण या ठिकाणी बघतोय पालखी ज्या पद्धतीने प्रभू श्री रामाची पालखी ही नाचवली जाते आणि या ठिकाणी हा उत्सव अतिशय जोरामध्ये सुरू आहे. सर्व सर्व वारकरी संप्रदाय अतिशय उत्साहाने आनंदाने हा उत्सव या ठिकाणी साजरा करताना आपण बघतोय. प्रभू श्री रामाची पालखी या ठिकाणी आपल्याला नाचवताना दिसतात इथं भक्त. आपण बघतोय दादडे येथील हे दृश्य मंदिरातील. आपण बघतोय या ठिकाणी ते प्रभू श्रीरामचंद्राची आरती होताना आपण बघतो या ठिकाणी ते प्रभू श्रीराम चंद्राची आरती होताना या ठिकाणी मंदिरामध्ये सर्व वारकरी संप्रदायातील महिला या ठिकाणी आरती करताना आपण बघत आहोत. प्रभू श्रीरामचंद्राचा आरती या ठिकाणी होताना दिसते आपल्याला.
या ठिकाणी भजन कीर्तन सुरू आहे, आपण बघतोय. तर या ठिकाणी दादडे या ठिकाणी प्रभू श्रीराम मंदिरात, प्रभू श्रीराम मंदिरामध्ये इथे हरिपाठ आपले इथे चालू आहे, भजन कीर्तन चालू आहे. आणि मी ठिकाणी या ठिकाणी आपले इथे ग्रामस्थ आहेत. हा सोहळा या ठिकाणी दरवर्षी होतो की कसा काय?
34 वर्षापासून चालू आहे.
34 वर्ष चालू आहे. आपलं नाव काय?
बाबूलाल गोविंद मोहनकर.
आपण बाबूलाल गोविंद मोहनकर.
बाबूलाल गोविंद मोहनकर.
आपण या ठिकाणी राहता?
हो, हो.
या ठिकाणी गेल्या 34 वर्षापासून या ठिकाणी हा सोहळा आपले सुरू असतो. वारकरी संप्रदाय कुठे कुठे येत असतात या ठिकाणी?
खेडेपाड्यातील सर्व येतात.
खेडेपाड्यातील सर्व वारकरी संप्रदाय येत असतात इथे. म्हणजे इथं थोडक्यात केगवा, आंबेघर, बालापूर या पंचक्रोशीतील वारकरी संप्रदाय येत असतात आणि भक्तिभावाने इथे प्रभू श्रीराम चंद्राची पूजा केली जाते. धन्यवाद, माहिती दिल्याबद्दल धन्यवाद.